हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवस झाले मी ना कुठला ब्लॉग टाकलेला नव्हता. तर ना माझ्या मागं थोडीशी ना खूप असं धावपळ चाललेली आहे. तर म्हणजे माझ्या जे करायचं मी म्हटलं ना ते माझ्याच्यानं होतच नाही. तर काय झालं ते मी तुम्हाला पुढं सांगलच. तर त्या अगोदर ना इथं मी छान अशी सकाळच्याला टिफिनसाठी यांना रशाची भाजी केली होती वाटाण्याची आणि आभीला केली होती टोमॅटोची चटणी. तर दोन भाज्या बनवायचं कारण असं की यांना रशाची भाजी लागते आणि आभीला सुकी भाजी लागते. त्यामुळे मग ना मला दोन दोन भाज्या अशा बनाव्या लागतात. तर इथं लगेच आभीचा टिफिन इथं मी पॅक केलेला होता. सोबतच ना इथं लगेच त्याला गरम पाणी ठेवलं आंघोळीसाठी. तोपर्यंत तो पण उठला होता आणि इथं चाललेलं होतं त्याचं ब्रश करायचं. तर ना आभीची एक छान अशी सवय, त्याला एक आवाज दिला ना तर सकाळी उठ म्हणून, तर तो बरोबर उठतो लगे. बरोबर त्याचा 7चा टायमिंग आहे, 7 वाजले का तो लगेच उठतो. मग लगेच त्याचा ब्रश वगैरे झाला, त्याला फ्रेश केलं, त्याचं आवरून दिलं, स्कूलचा युनिफॉर्म घालून इथं तयार झाला होता. लगेच ना त्याला इथं नाश्ता दिला. नाश्त्यामध्ये छान असं इडली बनवली होती आणि सांबार बनवलेलं होतं. मग त्याने पण छान असा नाश्ता केला आणि इथं बघू शकता तो छान असा नाश्ता करत होता. आणि मग त्याच्या इडली सांबार म्हटलं की त्याच्या खूप असं आवडीचं आहे आणि सकाळी असलं ना तर मग त्याला आणि जास्तच खुश होतो. तर त्यामुळं नाश्ता वगैरे झाला आणि लगेच ना इथं देवाचा नमस्कार करत होता, देवदर्शन. तर ना रोज त्याचं डेलीचं असतं आहे, सकाळी नाश्ता वगैरे झाला की स्कूलला निघाले की रोज ना असं देवाचं दर्शन घेतो. काय माहिती देवाजवळ काय मागतो त्याच त्यालाच माहिती, पण मला पण छान वाटतं तो रोज असं देवाचं दर्शन घेऊन जातो म्हणून. मग लगेच ना इथं तो तयार झाला स्कूलला जाण्यासाठी. आणि आज ना थोडासा बारीक बारीक पाऊस पण पडत होता, सकाळपासून तास सुरू झाला होता. तर थोडा पाऊस कमी झाला होता. तर मग तो पण मग शाळेमध्ये तेवढ्यात त्याला स्कूलमध्ये नेऊन सोडलं आणि मग त्यांनी पण छान असा मला बाय केला आणि मग तो पण स्कूलला गेला. तर हे त्याला सोडत असतं सकाळचं आणि मग मी दुपारचं घ्यायला जात असते, तर त्यामुळे त्यांच्यासोबतच जातो. मग तो गेला की मग माझ्या कामाला खरी सुरुवात होते. तो गेला इथं मग लगेच पसारा सगळा पडलेला होता, कारण की सकाळी सकाळी खूप अशी धावपळ होती, काय काम आवरायचं, त्यामुळे मग ना कामं सगळे तसेच राहते. अगोदर डबा वगैरे, टिफिन, त्याचा नाश्ता वगैरे, आंघोळ सगळं झालं ना तर मग बाकीचे जे कामं असतात ना मग ते त्याला इथं सुरुवात होती. तर ना मग मी सगळ्यात अगोदर जे अंथरूण होतं ना त्याची घडी घालून ठेवली. तर आभीचं राहतो तो उशिरा उठतो, तर त्यामुळे मग नंतर टाईम भेटत नाही. त्यामुळे मग तो स्कूलला गेला की तेव्हाच मग इथं मी आवरून ठेवत असते. मग इथे ना तिची घडी वगैरे घालून ठेवली. सोबतच ना थोडासा सोफा पण क्लिनिंग करून घेतला की सकाळी सकाळी ना थोडीशी धूळ झाली होती त्याच्यावर, तर म्हटलं आता आवरायचंच आहे, तर त्यामुळे मग ना थोडंसं क्लीन केलं होतं. तर रोजचं माझं डेलीच असतं आहे की थोडंसं पुसणं असतं, थोडं पुसलं म्हणजे ना तर थोडीशी धूळ असली ना तर छान वाटतं. मग इथं ते पुसून वगैरे घेतलं आणि इकडं भांडे बघू शकता, भांड्यांचा पण किती असा पसारा पडलेला होता.
मग लगेच भांडी वगैरे ते पण घासून घेतली आणि लगेच ना छान असे फ्रेश वगैरे झाले आणि केस वगैरे विंचरले आणि लगेच ना मग इथं देवपूजा इथं करून घेतली. तर आता झालं असं की ना तर माझ्या एकतर ना माझा फोनचा पण कॅमेरा थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे एकदम क्लिअर व्हिडिओ पण येत नाही आणि त्यातल्या त्यात ना माझी तब्येत पण थोडीशी ठीक नव्हती, सर्दी वगैरे झाली होती, त्यामुळं व्हिडिओ शूट करणं होतच नाही आहे. आणि शूट जरी केले तर तुम्ही बघू शकता एकदम क्लिअर येत नाही आहे. तर फ्रंट कॅमेरा आहेत ना तो थोडासा खराब झालेला आहे, तर त्यामुळं मग माझ्या थोडंसं ना असं काही चांगलं करायला गेलं ना तर असं होतं. तर त्यामुळं मला आहे ना असं खूप सारं असं चिडचिड होते, टेन्शन येतं, असं वाटतं की थोडंसं चांगलं करायला लागलं की माझ्यासोबत असं का होतं ते समजत नाही. तर तुम्ही बघू शकता जो फ्रंट कॅमेरा आहेत ना त्याने अजिबातच क्लिअर येत नाही आहे, तर कॅमेरा खराब झालेला आहे. तर जो बॅक कॅमेरा आहेत ना त्याने घेता येतं, पण थोडंसं येतं चांगलं बॅक कॅमेऱ्याने, पण त्याला ना ठेवायला अशी स्टँड तुम्हाला तर माहिती आहे माझ्यापाशी स्टँड नाही आहे, तर त्यामुळे ठेवायला ना थोडंसं ॲडजस्टमेंट होत नाही कसं सेट करायचा कॅमेरा. त्यामुळं मग जो फ्रंट कॅमेरा असतो त्याने ना छान असं सेट होतो. तर त्यामुळं ना मग माझे व्हिडिओ पण थोडेसे शूट होत नाही आहे, मला थोडंसं हे वाटतं आहे करायला, कारण की व्हिडिओ क्लिअर येत नसल्यामुळं मग ते पोस्ट करून पण काय उपयोग नाही असं मला तरी वाटतं. तरी पण मी ना व्हिडिओ थोडेसे आपले छान असे करण्याचा प्रयत्न करते. मग नाही तर सगळं माझं आवरलं होतं, मग काम वगैरे मी करून घेतले होते आणि लगेच इथं मी नाश्ता करायला घेतला. मग मी पण आज ना चहा घेतलाच नव्हता, इडली बनवली होती, तर मग ती मी पण तीच खाल्ली. मग छान असा नाश्ता वगैरे केला आणि मी काम झाल्याशिवाय ना नाश्ता करत नाही. आणि बघू शकता इथं मग सगळे काम आवरले होते आणि पाऊस अचानकच एवढा जोराचा आला ना, आता जेवढे कपडे धुतले होते ना सगळे पण कपडे ओले झाले होते. त्यानंतर मग पावसामध्ये असंच आबीला स्कूलमध्ये घेऊन आले. स्कूलमध्ये त्याला स्कूलवरून घेऊन आल्याच्यानंतर ना मग इथं थोडंसं शूट घेतलं, त्याचं आवरून दिलं आणि इथं चाललेलं होतं त्याचं संत्री खायचं काम. मग म्हटलं की मला संत्री सोलून दे, त्याला म्हटलं तुझं तू सोल. त्यानंतर ना मी ना छान अशी एकदम साधी सिंपल अशी मेथीची भाजी बनवली होती दुपारच्या जेवणासाठी. तर ना माझ्यापुरतीच बनवली होती एकदम थोडीशी. मला मेथीची भाजी ना खूप जास्त आवडते आणि अशी ना भाजीसोबत चपातीसोबत अशी डाळ भातासोबत तोंडी लावायला ना खूपच छान असते ही. तर त्यामुळे मग मी ना ही एकदम साधे सिंपल पद्धतीने अशी भाजी तयार केली होती, बनवून घेतली. तर आबीला होती सकाळची भाजी, पण मग माझ्यासाठी ना मी छान अशी बनवली होती. आणि तुम्ही बघू शकता अशा एकदम साधे सिंपल पद्धतीने एकदम छान अशी इथं भाजी इथं तयार झाली होती. आणि इथं चाललेलं होतं याचं संत्री खायचं काम, तुम्ही इथं बघू शकता. तर त्याला आहे ना सोलता येत नव्हती आणि त्याचं चाललेलं होतं सोलायचं, त्याला म्हटलं मी देते सोलून, तर त्याला एकदा नाही म्हटलं की लगेच नसतो त्याचं. त्यानंतर मग संत्री वगैरे खाऊन झालं आणि संध्याकाळच्या वेळेस त्याचं इथं चाललेलं होतं होमवर्क. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. तर कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.